नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवाध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्रीमती नंदा मुरलीधर तुपे यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात अहमदनगर येथील श्रीमती नंदा मुरलीधर तुपे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे त्या पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक पाथर्डी मुले तालुका पाथर्डी तालुका जिल्हा अहमदनगर येथे कार्यरत असून त्यांनी वीट भट्टीवरील कामगारांची काम, काम मजुरांची यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं तसेच साने गुरुजींच्या श्यामची आई कथा उपक्रम राबवले जेणेकरून बाल मानव संस्कार घडतील तसेच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्काराचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्रीमती नंदा मुरलीधर तुपे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे